मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 11वा हप्ता 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सकाळपासून जमा होणार आहे. सरकारने एकूण 3 GR काढलेत. या 3 GRमध्ये लाडक्या बहिणीचं पैशाचं वितरण वेगवेगळ्या खात्याकडून ते लाडक्या बहिणीकडे देण्यासाठी या पैशाचं वितरण केलं. एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीला जमा झाला आहे. आता राहिला तुमचा मे महिन्याचा, त्याचं वितरण प्रक्रिया जी आहे ती झालेली आहे, पैसे जमा झालेले आहेत. आता तुमच्या खात्यात येणं पैसे बाकी आहेत. आता महाराष्ट्रातील कुठल्या जिल्ह्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे? उद्या सकाळपासून महाराष्ट्रात टोटल 36 जिल्हे आहेत, 2 टप्प्यात वितरण होईल. काही जिल्ह्याला उद्या पैसे मिळतील आणि काही जिल्ह्याला परवा पैसे मिळतील. तर तुम्हाला पैसे कुठल्या जिल्ह्यात मिळणार त्याचीसुद्धा माहिती मिळणार आहे. ठीक आहे, त्यामुळे या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ ऑथेंटिक आहे, महत्त्वाचा आहे, सर्वांनी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, तुमच्या खात्यामध्ये पैसे उद्या येणार आहे, परंतु काही महिलांना उद्या येणार आहेत, काही महिलांना परवा येणार. सरकारने जे 3 GR काढले त्या GRनुसार तुम्हाला पैसे मिळणार, परंतु तत्पूर्वी KYC प्रक्रियासुद्धा केली जाणार, परंतु या हप्त्यासाठी नाही, तर जूनचा जो हप्ता आहे त्या हप्त्यासाठी KYC प्रक्रिया, नंतर 3 गॅसचे पैसेसुद्धा महिलांना मिळालेत. आज ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं केशरी रेशन कार्ड आहे, अशा महिलांची पडताळणी न होता त्यांच्या खात्यात त्या पैशाचं वितरण होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ताईंनो तुम्हाला गुड न्यूज आहे, तुमच्या खात्यात मे महिन्याचा 11 हप्ता जमा होणार आहे उद्यापासून. चेक करून घ्यायचं तुमचं DBT link जे आहे ते ॲक्टिव्ह आहे का. आणि काही महिला आहेत ज्यांना गॅसचे पैसे मिळालेत, वर्षाला 3 गॅस, एक 3 महिन्याच्या फरकाने हे पैसे जमा झालेत, तुम्हाला सुद्धा मिळालेत का चेक करा आणि मिळाले असतील तर एक कमेंट करा. ठीक आहे, आता लाडक्या बहिणीची महत्त्वाची भूमिका आहे. सरकारने 3 GR काढले, ते पैसे तुमच्या खात्यात जमा होत आहेत. काही महिलांना मिळणार नाहीत, तर ज्या अपात्र होतील त्यांना पैसे नाही मिळणार. सोलापूर जिल्ह्यातल्या 1 लाख महिला भगिनी अपात्र झाल्यात, त्यांना पैसे नाही मिळणार. मग अशा इतर 36 जिल्ह्यातल्या भगिनी आहेत ज्यांनासुद्धा पैसे मिळणार नाही, त्या अशा भरपूर आहेत. मग आता हा 11वा हप्ता कोणत्या महिलांना मिळणार आहे? काही महिलांना 500 रुपये जमा होत आहे, 1500 नाही तर 500 रुपये, तर त्या विविध योजनेचा लाभ घेत आहे म्हणून तो फरकानुसार त्यांना 500 जमा झाले. बाकीच्या महिलांना रेग्युलर जसे 1500 आत्तापर्यंत 10वा हप्ता आला, हा 11वा हप्तासुद्धा येणार आहे. तुमचं रेशन कार्ड कुठलं आहे त्याची कमेंट करा. एक पिवळं रेशन कार्ड आहे का, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे. अनेक महिला ज्या अपात्र या कारणामुळे होत आहेत, अटी आणि शर्तीमध्ये त्या बसत नाही आहेत, त्यामुळे त्या अपात्र केल्या. आणि महिलांनो, तुम्हाला सकाळी उद्या तुमच्या खात्यात पैसे मिळतील. आता सगळ्या सरसकट महिलांना मिळणार नाही, ज्या पात्र आहेत, ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा महिलांना सुरुवातीला उद्याच्याला पैसे जमा होतील. राहिलेल्या महिलांना परवा दिवशी पैसे जमा होतील.
म्हणजे साधारणतः 1.5 कोटी महिला आहेत त्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन, त्यांना उद्या पैसे जमा होतील आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या महिला आहेत त्यांना परवा पैसे जमा होतील. हे जिल्ह्यावाईज पैशाचं तुमचं वाटप होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात कधी पैसे येणार आहेत, एक तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे जमा झाले, तुमचा जिल्हा, त्याचीसुद्धा कमेंट करा आणि तुम्हाला 11 हप्ता पाहिजे का त्याचीसुद्धा कमेंट करा. त्यामुळे तुमच्या खात्यात लवकरच हे पैसे जमा होतील, कारण वितरण प्रक्रिया झालेली आहे, पैसे ऑलरेडी जमा झाले सरकारकडं. आता महिला बालविकास खात्याकडून ते पैसे तुमच्या DBTचे लिंक, आधार, तुमचं खातं आहे त्या खात्यात ते कुठल्याही क्षणी जमा होतील. तर आत्तापर्यंत जमा नाही झाले, उद्या सकाळी सगळ्या महिलांना हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला पैसे आलेत का चेक करायचे आले असेल तर आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा, स्क्रीनशॉट पाठवायचा किंवा त्या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून सांगायचे की पैसे जमा झालेले आहेत. ताईनो, हा व्हिडिओ ऑथेंटिक आहे, महत्त्वाचा आहे, ऑथेंटिक माहिती आहे, नवीन आत्ताचीच अपडेट आलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ सर्व तुमचे जे काही ग्रुप आहेत, व्हॉट्सअपचे असतील, गावातील असतील, त्या सर्व ग्रुपला हा शेअर करा. चॅनल नवीन अजून सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईबसुद्धा करून द्या.